श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र.
निडेक ग्लोबल अप्लायन्स कंपनी छत्रपती संभाजीनगर इथं 1002 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आणि महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास संस्था यांच्यात सामंजस्य करार. आणि नाथषष्ठी, रमजान ईद तसंच गुढीपाडव्याचा सण जिल्ह्यात उत्साहात साजरा.
या आणि इतर घडामोडींविषयी ही माहिती.
निडेक ग्लोबल अप्लायन्स कंपनी छत्रपती संभाजीनगर इथं 1002 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहे. मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत यासंदर्भातला सामंजस्य करार नुकताच करण्यात आला. यामुळे 700 ते 1000 युवकांना रोजगाराच्या संधी निर्माण होणार आहेत. केंद्रीय रेल्वे मंत्रालयानं धाराशिव बीड छत्रपती संभाजीनगर या 240 किलोमीटरच्या नवीन रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणासाठी मंजुरी दिली आहे. यासाठी 6 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आल्याची माहिती बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी दिली. छत्रपती संभाजीनगर ते चाळीसगाव या 93 किलोमीटरच्या रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणासाठीही 2 कोटी 32 लाख रुपये मंजूर करण्यात आले. हवामानाचा अचूक अंदाज घेण्यासाठी जिल्ह्यातल्या म्हैसमाळ इथं लवकरच सी डॉपलर रडार कार्यान्वित करण्यात येणार असल्याची माहिती खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी दिली. हे रडार बसवण्यासाठी वनविभागानं जागा उपलब्ध करून दिली असून हे देशातलं 40वं रडार असेल. डॉपलर बसवल्यानंतर 400 किलोमीटरपर्यंत त्रिज्येचं हवाई अंतर स्कॅन केलं जाणार आहे. कन्नड सोयगाव मतदारसंघातल्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि जलजीवन मिशनच्या प्रलंबित पाणीपुरवठा योजना 2 महिन्यात पूर्ण करण्याचे निर्देश पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिले. मंत्रालयात झालेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. प्रलंबित 48 प्रकल्पातल्या ठेकेदारांवर कडक कारवाई करावी आणि काम न करणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाकण्याची सूचना पाटील यांनी केली. छत्रपती संभाजीनगर इथं राज्य राखीव बल गट क्रमांक 14चा वर्धापन दिन सोहळा पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या उपस्थितीत साजरा झाला. राज्य राखीव दलाच्या विकासासाठी भरीव निधी उपलब्ध करून हे दल अधिक सक्षम करण्यावर आपण भर देऊ, असं आश्वासन त्यांनी दिलं. छत्रपती संभाजीनगर विभागातले गुंतवणूकदार, उद्योजक शासनाच्या विविध प्रकल्पांना येणाऱ्या अडचणींचं निराकरण करण्याच्या अनुषंगानं विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी विशेष बैठक घेतली. उद्योगांना रस्ते, वाहतूक, पार्किंग, पाणी, वीज आदी आवश्यक त्या पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रशासन कटिबद्ध असल्याचं ते यावेळी म्हणाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आणि महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास संस्था यांच्यात कौशल्य विकास क्षेत्रात सहयोग करण्यासाठी महत्त्वपूर्ण सामंजस्य करार करण्यात आला. या करारामुळे संलग्न महाविद्यालयांमध्ये कौशल्य आधारित अभ्यासक्रम प्रभावीपणे राबवण्यास मदत होणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या फुलंब्री इथं जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात विधी सेवा महाशिबिराअंतर्गत शासकीय सेवा आणि योजनांचा महामेळावा घेण्यात आला. मुंबई उच्च न्यायालयाचे प्रशासकीय न्यायमूर्ती तथा औरंगाबाद खंडपीठाचे वरिष्ठ पालक न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांच्या हस्ते या मेळाव्याचं उद्घाटन झालं. महिलांनी सक्षम व्हावं आणि आपले हक्क अधिकार जाणून घ्यावेत, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
छत्रपती संभाजीनगर इथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीला अ3 श्रेणी देण्यात आली आहे. बाजार समितीचे एकूण उत्पन्न, खर्च, वाढवा, तूट आदीचा विचार करून हे वर्गीकरण करण्यात येतं. जिल्ह्यात खुलताबाद कृषी उत्पन्न बाजार समितीला ड वर्ग, गंगापूर, कन्नड, पैठण बाजार समित्यांना अ1 तर फुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समितीला ब वर्ग देण्यात आला आहे. पैठण इथं संत श्री एकनाथ महाराजांचा नाथषष्ठी उत्सव उत्साहात पार पडला. या यात्रोत्सवासाठी यंदा 627 पायी दिंड्या पैठण इथं दाखल झाल्या होत्या. काल्याच्या कीर्तनानं या उत्सवाची सांगता झाली. हजारो भाविक यावेळी उपस्थित होते. जागतिक जलदिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर इथं वॉकेथॉन घेण्यात आला. जिल्ह्यातल्या वैजापूर, गंगापूर इथं जागतिक जलदिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. फुलंब्री तालुक्यातल्या देभेगाव इथं शालेय विद्यार्थ्यांना पाणी बचतीची शपथ देण्यात आली. जिल्ह्यात अनेक ठिकाणी शाळा महाविद्यालयात जागतिक जलदिनाचं औचित्य साधून पाण्याचं महत्त्व पटवून देण्यात आलं. ईद उल फित्र अर्थात रमजान ईद जिल्ह्यात उत्साहात साजरी झाली. यानिमित्त ठिकठिकाणच्या ईदगाह मैदानावर विशेष नमाज पठण करण्यात आलं. वर्षप्रतिपदा अर्थात गुढीपाडव्याचा सणही जिल्ह्यात उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा झाला. छत्रपती संभाजीनगर इथं गुढीपाडव्यानिमित्त शोभायात्रा काढण्यात आली. पैठण इथं सातकर्णी सम्राट शालिवाहनाच्या प्रसिद्ध तीर्थस्तंभ परिसरातही विशेष कार्यक्रम घेण्यात आला.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.